अभिनंदन उपजिल्हाधिकारी वजाळे साहेब. तुम्ही म्हणाल, अभिनंदन कशासाठी? उपजिल्हाधिकारी यांना पुरस्कार मिळाला काय? होय, पुरस्कारापेक्षाही सुद्धा काकणभर जास्तची कारवाई उपजिल्हाधिकारी यांनी आज केली आहे. गोरगरिबांना लुटणाऱ्या टोळीचा त्यांनी पर्दाफाश केला असेच म्हणावे लागेल. आज आत्ता थोड्या वेळापूर्वी अंबेजोगाईचे उपजिल्हाधिकारी वजाळे साहेब यांनी तहसील कार्यालयाला खेटून एका खाजगी जागेत गॅलॅक्सी टूर्स अँड ट्रॅव्हल्स तसेच मल्टी सर्व्हिसचे दुकान आहे. या ठिकाणी झेरॉक्स सुद्धा आहे. मात्र उपजिल्हाधिकारी स्वतः जातीने या जागेवर येऊन तपासणी करून सदरचे सेंटर सील करून जातात, म्हणजे बाब नक्कीच गंभीर असणार. उपजिल्हाधिकारी वजाळे साहेब यांनी जमलेल्या सर्व नागरिकांना कल्पना दिली, त्यांनी या ठिकाणी धाड का मारली, इथे काय काय काम चालत होते. विशेष म्हणजे त्यांनी समोर असणाऱ्या नागरिकांना विनंती केली, कोणाला रेकॉर्ड करायचे तर करू शकता, मी स्पष्टपणे या गो- गोष्टी सांगत आहे. याचाच अर्थ त्यांनी पारदर्शक कार्यवाही करीत सदरील गॅलेक्सी मल्टी सर्व्हिस व tours and travel centre seal करून संबंधिताला सोबत घेऊन उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेले आहेत. नेमकी काय कार्यवाही केली हे नंतर कळणारच आहे. अंबेजोगाई शहरात अशाच पद्धतीने सेतू सुविधा केंद्राच्या नावाखाली गोरगरीब जनतेची अमाप लूट सध्या सुरू आहे. शहरातील सेतू सुविधा केंद्रांना नेमकी अंबेजोगाई शहरात चालवण्याची परवानगी आहे का, या संदर्भात सुद्धा तपासणी होणे आवश्यक आहे. तसेच तालुक्यातील ग्रामसेवक, तलाठी आपापल्या सज्जावर जायला तयार नाहीत. शहरातच त्यांनी आपापल्या सज्जाची कार्यालय थाटली आहेत. अशा धाडी ग्रामसेवक, तलाठी कार्यालयावर सुद्धा मारून सर्वसामान्य जनतेला खेडेगावातून शहरात हेलपाटे मारायची जी वेळ या कर्मचारी अधिकाऱ्यांनी आणली, त्यावरही असाच चाप बसावा अशी सर्वसामान्य जनतेतून मागणी होत आहे. आता पाहू महसूल अधिकारी या संदर्भात काय भूमिका घेतात ते.